खाली होना चाहिए कि खाली रेट चाहिए?
माल सुपर आहे ना, माल सुपर आहे.
खाली रेट चाहिए हमको, खाली रेट चाहिए, खाली भी तो होना चाहिए. खाली वो ना चार सौ ग्यारह से चार सौ तीन सौ नब्बे किया है.
काय लावायचं लोकलला?
लवकर.
काय लावायचं लोकलला बोला. उचल, चक्कर मारून आले ना ते. बोला, काय लावायचं लोकलला बोला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार, सायंकाळचे वाजले पाच आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. तुम्ही बघू शकता सध्याची आवक आवकेत बऱ्याच प्रमाणात घट होत चालली आहे मित्रांनो. दोन ते तीन दिवसापासून सरासरी पाच वाजे सुमारास दोन तीन साडेतीन लाईनींची आवक ही दररोजची. जेच पाच सहा दिवसात जर पूर्वी बघितलं तर सहा ते सात लाईनींची आवक व्हायची, ती निम्म्याला निम्मी येऊन टेकली मित्रांनो. आजची बाजार जर बघितली तीन वाजेची सरासरी आपण बघितलं तर पावणे तीनशे तीनशे रुपये बाजार लोकलला चालू होती आणि जे गुवाहाटी माल होते साडेतीनशे रुपयापर्यंत गुवाहाटी माल चालू होते. जाऊन बघू आता मित्रांनो सध्या वीस किलोच्या कॅरेटसाठी काय बाजारभाव चालू आहे. चॅनलवरती एकदा मित्रांनो जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, तेवढं मात्र नक्की करा. तर चला जाऊन बघू आता बाजारभाव. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला गाड्यांचे संपूर्ण बाजारभाव हे वेळोवेळी मिळत जातील. कुठला माल आहे? जोपूळ. काय अपेक्षा किती जायला पाहिजे? एक्सपोर्टला नाही दिला का मग? ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे काका?
सुक्याना चांदोरी, चांदोरी बाउंड्रीवर.
सुके ना?
साढ़े तीन सौ लगा देता.
नहीं, साढ़े तीन सौ नहीं होगा, लास्ट तीन सौ नब्बे देने वाला, देने वाला तीन सौ नब्बे. जाओ अपना पास, हमको मा, माल रेट चाहिए,
खाली होना चाहिए कि खाली रेट चाहिए?
माल सुपर है ना, माल सुपर है.
खाली रेट चाहिए हमको,
खाली रेट चाहिए, खाली भी तो होना चाहिए.
खाली वो ना चार सौ ग्यारह से चार सौ तीन सौ नब्बे किया है.
गुवाहाटी
झाला खाली आता
तीनशे एक्क्याण्णव.
बरोबर गेला.
मीडियम. कुठला माल आहे? माल कुठला आहे? काय चालू आहे आज गुवाहाटी? काय चालू आहे शेठ?
साडेतीनशे पावणे चारशे.
साडेतीनशे पावणे चारशे. आज थोडी उठव आहे का मालाला? ठीक आहे, चालेल, चला. कुठला आहे भाऊ माल?
नांदुर्डी.
नांदुर्डी. काय भाऊ मागितलं?
चारशे रुपये.
चारशे रुपये मागितलं का? अपेक्षा आहे?
पावणे दिले गुवाहाटीला.
हा ठीक. हे सेटला द्या, हे खाली करू राहिले बा चांगल्या भावात. कुठला आहे काका माल?
कनकापूर देवळा.
सुपर आहे. काय भाव मागितलं?
तीनशे साडेतीनशे.
तीनशे साडेतीनशे. काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज?
साडेतीनशे पावणे चारशे.
खाली व्हायला पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे.
ठीक आहे, चालेल, चला. किती कुठं आहे?
चौथा.
मित्रांनो, साधारणतः मंडीतील गर्दी तुम्ही बघू शकता. सध्याची गर्दी,
आणि मला कामच चालू करू.
मालाला उठाव आहे बऱ्यापैकी चांगला. तीनशे ते सव्वा तीनशे रुपयेपर्यंत चांगले माल जाऊ राहील. दिला का?
दिला जाऊन दहा कमी, पाच कमी.
दिला का?
हा, आणि तीनशे मागते, अडीचशे, तीनशे एकवीस.
काय भाव दिला? कुठला माल आहे? चांदवड.
जे जाऊन पन्नासला ठोशी ते पडले दोनशे रुपये.
हा ना, दररोजचीच पॉलिसी त्यांची.
दररोज तीच पोझिशन आहे.
ठीक आहे, चालेल.
लावायची तिकडे जाऊन काही करायचं.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
इकडे तीनशे साडेतीनशे रुपये घ्यायला पाहिजे, पण आता इकडे तीनशे एकवीस लावले, तिकडे जाऊन चाळीस कमी राहिले, दोनशे ऐंशी.
काय भाव दिला? दोनशे एक. कुठला माल आहे? वावी टुशी. किती कुठं आहे?
आता बारा तेरा कोपरा आवरलं आता.
मग मीडियमच झाला भाऊ. ठीक आहे. किती दिवस चालेल अजून? प्लॉट आहे का नंतर?
मग लगेच चालू व्हायचं प्लॉट.
लगेच?
लगेच.
काहीच अडचण नाही, चला.
खाली व्हायचं लावून राहिलो.
कुठला आहे भाऊ माल?
मग तेच सांगतो.
काय भाव मागितलं? गिरणार इकडं?
गिरणार ये उमराण्याजवळ.
राऊंदा कोपरगाव तिकडे.
अरे चारशे अकाउंट दिला पाहिजे, दाखव दाखव चारशे अकाउंट
मनमाड जोडे.
हा बघ, हा दिला चारशे अक्कावन्न.
दिला. हा, चारशे अकाउंट खाली व्हायचं आज.
खाली व्हायचं ना अजून? होईल मग आता चारशेच्या आसपास होईल.
होईल होईल, म्हणजे आम्ही करूच त्याला खाली.
शंभर टक्के लावून धरा, कारण माल कमी आहे. थांबा दोन मिनिट, दिसत नाही. ओके, चारशे अकाउंट ये असलंय का?
चारशे अकाउंट दिला ना, हा चारशे अकाउंट खालीच करू आम्ही आज.
चालेल चालेल. किती कुठं आहे तो?
हा पहिलाच कुठं आहे?
कुठं किती आहे? पहिला आहे का?
पहिलाच थोडा आहे.
काही नाही, सुपर. किती प्लॉट आहे का नंतर चालू आहे?
चालू चांगले. आता हे कुठं न्यूजले
हा मीडिया, हा मीडियम काय भाव?
मॅडम दिला ना.
दोनशे एकाहत्तर. ठीक आहे, चालेल चालेल. यूट्यूबला येईल फार्म असेट. काय भाव मागितलं काका आज?
हा
काय भाव मागितलं? साडेतीनशे रुपये. तीनशे अकाउंट. कुठला माल?
शेरी.
शरी. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
चारशे रुपये झाला पाहिजे.
चारशे जायला पाहिजे.
हा, आई सर पाहतील आता घरी.
हा ठीक आहे, चालेल. कुठले माल कुठला म्हटले?
ती एक नाशिकला शेरी.
शेरी.
ते कमी करतात याचं काय?
मित्रांनो, तुम्ही बघू शकता सध्याची मंडी परिस्थिती आणि आवक जवळपास तीन लाईनी. आवकेत निम्म्याला निम्मी घट आहे, परंतु बाजारभाव बऱ्यापैकी चालू आहे. सध्या साडेतीनशे रुपयेपर्यंत चांगले लोकल माल जाऊ राहील आणि जवळपास साडेतीनशे ते पावणे चारशे चारशे रुपयेपर्यंत चांगले बांगला दुबई माल जाऊ राहील मित्रांनो मंडीतून. तुम्ही बघू शकता मंडीतील गर्दी आणि उठाव मालाचा. काय हो मागितलं भाऊ आज?
तीनशे अकाउंट रुपये मागितला होता.
मग दिलं नाही का?
नाही, एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये.
काय अपेक्षा आज किती जायला पाहिजे? म्हणजे साडेतीनशेत खाली होईल.
हा, साडेतीनशे रुपये खाली.
माल कसा आहे, मीडियम आहे का मोठा? ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. जाईल मग आज शंभर टक्के.
साऊ कुठले बाबा? त्यांचे का? कुठला माल आहे भाऊ? बाहेर. शाहू काय भाव चालू आहे आज?
माल पाहून चालले तीनशे पासून तर साडेतीनशे.
साडेतीनशे पर्यंत. ठीक. कोणता गाळा आपला? ये T T T V C.
बारा पंचवीस.
कुठला माल आहे काका? कुठला आहे?
हो, माल कुठला आहे?
नांदुर्डी. काय भाव मागितले आज? काय भाव चालू आहे?
साडेतीनशे, चारशे, पाचशे पर्यंत.
ठीक आहे, चालेल चालेल.
आज चालू आहे ना तीनशे एकतीस, तीनशे. गुवाहाटी चालू आहे पाचशे.
आपण दिला का?
साडेचारशे.
दिला का?
हो.
काय भाव दिला?
झालाय खाली गुवाहाटी झालाय चारशे अकराने खाली. आता चालू आहे तीनशे एकतीसची पावती भेटली, पण अजून काय गेलेलं नाही, वेट करतोय थोडा.
हां. गुवाहाटी दिला का बांगला दिला?
गुवाहाटी दिला.
गुवाहाटीला का?
हा, एच जीला खाली गेलाय.
आणि अं, हे काय चालू आहे बांगला बिंगला काही एक्सपोर्ट?
बांगलाचं नाही बघितलं आम्ही, पण सरासरी यायचे चारशे सत्तर एकाहत्तरची पावती भेटती.
हां.
खाली व्हायला चारशे अकरा, वीस, एकवीस.
हां, तिथपर्यंत चालू आहे भाऊ.
हो, तिथपर्यंत.
हाय चारशे एकवीस पर्यंत एक.
हो, आहे चारशे एकवीस. आणि अजून एखाद तासात बदल पडू शकतो कदाचित मंडीमध्ये, तेजी येऊ शकतो.
ठीक आहे, चालेल चालेल. कसं काय ते जे येईल असं? हां, कारण आवक कमी होऊ राहील.
हो, वाटतंय. आवक चालली आहे.
ठीक आहे, चालेल चालेल.
भाव क्या?
काय हो मागितलं?
साडेतीनशे रुपये मागितलं.
साडेतीनशे रुपये. कुठला आहे माल? वडाळी भुई.
उतना नहीं है, साडेतीन.
शाहू झाला का भाऊ खाली? का तीनशे सत्तर. आणि आर्यमान बाकी आहे का? हा काय भाव मागितला आता? थोडंसं मीडियम माल आहे, स्पॉट आहे वाटतं ना. ठीक. काय भाव मागितलं भाऊ आज?
साडेतीनशे मागून राहिले आणि एक अडीचशे मागून.
मीडियम आहे, अडीचशे मागितलं ना? काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
चारशे आणि तीनशे.
ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे? खडक जाम. काय चालू आहे भाऊ आज रेट काय चालू आहे? काय भाव मागितला?
तीनशे साडेतीनशे.
तीन साडेतीनशे. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
तीनशे एक्क्याऐंशी.
कुठला माल आहे आपला?
कसं बेसो केलं.
कसबे सुकेणे. ठीक. दिला का हो? काय भाव दिला? साडेतीनशे रुपये. लोकल ना?
पावणे तीन, पावणे चारशे एक, साडेतीनशे.
मागितलं भाऊ आज?
आज चालू आहे बरं बाकी आहे.
कुठला माल आहे आपला?
दात्यांची हा तीनशे साडेतीनशे रुपये मागून राहिले.
काय भाव मागितला? साडेतीनशे रुपये. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
आमची अपेक्षा म्हणजे पाचशे दिले पाहिजे, नाही तर पैसे होणार नाही तर काय होणार आहे?
शेट का हो? आज काय चालू आहे मंडी?
मंडी चालू आहे तीनशे पासून साडेतीनशे पर्यंत.
खाली होऊ राहिले का त्या भावात?
हा, हो राहील.
का नुसतं पावत्यात देऊ राहिले?
नाही, पावते म्हणजे दहा वीस रुपये तिकडे जाऊन तर कमी होते ते.
नाही.
तीच अपेक्षा आम्हाला जर साडेतीनशे रुपये जर लागले तर आम्ही जाऊन दहा वीस रुपये कमी करणार.
हां, असं. ठीक आहे, चालेल चला. काय वाटतं, मंडी वाढेल नाही पुढं?
हा, अजून वाढणार.
पहा बरं तुमच्या भरोश्यावर.
हो. अरे मंडी वाढणार आहे, चारशे पर्यंत मंडी जाणार लोकल.
ठीक आहे, चालेल चालेल.
अजून
योग्य सांगितली वा, दोनशे सत्तर मध्ये खाली लोकलचं आहे.
काय हो माहितलं काका आज?
दोन सत्तर म्हणजे
दोनशे सत्तर. कुठला माल आहे?
सोमठाण देश येवला.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे? तीनशे. शेठजी काय भाव चालला?
दोनशे सत्तर रुपये सांगितलं ना लोकलच्या हिशोबाने.
एक्सपोर्ट आहे का?
धर आता जाय वय चाल पटकन टाक वर.
चारशे
अरे मी तिच्या सगळं हे करून घेईल ना. चल हे लाल बी नाही आणि कच्चा बी नाही, जाय जाऊ टाक तू. काय लावायचं लोकांना? टाक लवकर टाक. काय लावायचं लोकांना बोला. टाक उचल. चक्कर मारून आले ना ते. बोला काय लावायचं लोकांना बोला. उचल. ए उचला लवकर. काय लावायचं लोक? ए म्हाताऱ्या माणसाला उचलायला लावलं, उचल. हा ती चाळ आहे. जायचं हा ए टाका रे पोरांनो.
किती चोपन्न किती?
जायचं का आप्पा? हा मग काय लावू फायनल?
हो, बाहेरून जाऊन आलो आम्ही.
फायनल काय लावू?
मित्रांनो, सरासरीच्या तुलनेत जर बघितलं तर सायंकाळचे साडेपाच वाजले आणि आपण पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये तर जर बघितलं तर तीनशे ते सव्वा तीनशे रुपयापर्यंत आजचं मार्केट आहे लोकलचं. आणि जवळपास जे चांगले माल आहे, सुपर माल, ते साडेतीनशेच्या वरती मागताय, म्हणजे खाली पण होऊ राहिले चांगल्या भावात. अशी आजची मंडी मित्रांनो. उठाव बऱ्यापैकी वाढला आहे मालाला आणि आवक पण मापात आहे. आवक जवळपास तीन तीन लाईनी सरासरी टिकून राहत आहे, एवढीच आवक आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, येणाऱ्या अपडेट, येणाऱ्या काळातील अपडेट या तुम्हाला वेळोवेळी आणि टायमिंगवर मिळत जातील, त्याच्यामुळं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.